News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सीना नदी रौद्ररूपात, नेप्ती नाका पूल वाहतुकीसाठी बंद. नेप्ती नाका पूल बुडाला, प्रशासनाची तातडीची हालचाल. दोन दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम असून नगर शहरात जलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. सीना नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ झाली असून दुपारी अडीचच्या सुमारास कल्याण रस्त्यावरील नेप्ती नाका पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला. वाढत्या पाण्याच्या लाटेमुळे प्रशासनाने तातडीने वाहतूक बंद करून घटनास्थळी दाखल होऊन हालचाली सुरू केल्या आहेत. पूल पाण्याखाली गेल्याने कल्याण रोडमार्गे ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा फटका बसला असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. दरम्यान काही भागातून नदीकाठच्या वस्त्यांवर पाणी चढण्याची धोक्याची स्थिती निर्माण झाल्याने प्रशासन सतत परिस्थितीवर नजर ठेवून आहे. ही घटना घडताच परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मुसळधार पाऊस सुरूच असल्याने नदी नाल्यांची पाणी पातळी आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.